नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की काही काळांपासून जी काही एनर्जी होती ती थोडीशी भ्रमित झालेली होती. आपल्या आयुष्याचं जे काही जहाज होतं ते थोडंसं भरकटलेलं होतं. आपल्याला वाटत होतं आपल्या जीवनामध्ये खूप जास्त दुःख, संकट अँड खूप जास्त फ्रस्ट्रेशन अँड असू शकतं इतर काही लोकांनी तुम्हाला खूप जास्त येथे हॅरॅसमेंट, मेंटली हॅरॅसमेंट केलेली आपल्याला मागील काही काळापासून दिसून येत आहे. मे बी ते तुमचे पार्टनर असतील, तुमच्या सोबत राहणारे असतील, तुमचे रिश्तेदार, नातेवाईक, हजबंड, वाईफ कोणीही असो, त्यांनी तुम्हाला मागील काही काळापासून मे बी असू शकतं एका वर्षापासून, 1.5 वर्षापासून खूप जास्त टॉर्चर अँड हॅरॅसमेंट केलेलं येथे दिसून येत आहे. तुम्ही खूप जास्त क्लिअरली सगळ्या गोष्टी स्पष्ट करून सांगत होता तरीसुद्धा त्यांनी तुम्हाला समजून घेतलेलं नाही. तर ते त्यांच्या त्यांच्याच मतावरती ठाम होते. त्यांनी तुम्हाला समजून घेतलं नाही, एक मॅच्युरिटी दाखवली नाही, एक प्रकारे तुम्हाला भ्रमित ठेवलं, तुम्हाला सतत तुमच्या चांगल्या वागणुकीचा त्यांनी फायदा घेतला. तुम्ही मे बी असू शकतं तुम्ही त्यांना खूप जास्त समजावण्याचा प्रयत्न केला, तुम्ही त्यांना अक्षरशः स्पून फिडिंग केलं, म्हणजे इतकं त्यांची काळजी घेतली, त्यांना माया दाखवली, त्यांना प्रेम दाखवलं, त्यांच्या प्रत्येक गोष्टीला होला हो करत राहिलात, परंतु त्यांनी काही तुम्हाला समजून घेतलेलं नाही. त्यांच्या मनामध्ये जी आडी होती, जे तुमच्याविषयी द्वेष होता, जे काही तुमच्याविषयी एक शत्रुभाव होता, एक तिरस्कार होता, तो काही त्यांनी सोडलेला नाही. परंतु तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडला नाही, हे मात्र इथून मागच्या कालावधीमध्ये दिसून आलेलं आहे. त्यांनी तुम्हाला टॉर्चर केलं, त्यांनी तुम्हाला त्रास दिला, त्यांनी तुम्हाला समजून नाही घेतलं. मे बी त्यांना बाकीच्या सगळ्या गोष्टी समजत होत्या, परंतु तुमच्या बाबतीमध्ये मात्र त्यांनी नेहमीच एक प्रकारे तुम्हाला गृहीत धरलं, एक प्रकारे तुम्हाला त्यांनी सतावलं, त्रास दिला. अँड असंही दिसून येत आहे जे कोणी पीपल्स हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या जीवनामध्ये आता काही चेंजेस होत आहे, because ब्रह्मांडामध्ये चेंजेस होत आहे, राहू केतूचे सुद्धा परिवर्तन होत आहे. मागे गुरूंचं परिवर्तन झालं तर त्यापासूनच काही बदलांना सुरुवात झालेली आहे. तसेच आजपासूनही राहू केतूच्या एनर्जीमध्ये चेंजेस आपल्याला दिसून येत आहे. बट हा जो चेंजेस असणार आहे तो पाहू आपण कशा प्रकारे असणार आहे. सो आधीच सगळं सांगितलं तर मग पाहूया आपण की आपल्याला कलेक्टिव्हची एनर्जी जी आहे ती कशी जाणवत आहे. त्याचप्रकारे आपल्याला हे जे काही ग्रहांचं परिवर्तन होत आहे ब्रह्मांडामध्ये, ब्रह्मांडीय शक्ती या काही ग्रह जे आहेत ते आपल्याला काही सुचवत आहेत, काही पास्ट लाईफचे नातेसंबंधसुद्धा आपल्यासमोर येत आहेत, तर त्यांचं काय प्रयोजन आहे तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. So let's continue. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, Mata Mahalaxmi, जय मा अंबे, जय मा दुर्गे, जय मा काली. My ancestors, spirit guides, spirit animals, please guide me. Thank you so much. तर कलेक्टिव्हची एनर्जी आपण पाहतोय.
ओके, तर येथे दिसून येत आहे, जवळ दिसून येत आहे जी काही एनर्जी आलेली आहे, Three of Swords and King of Wands indicate करत आहे की तुमच्या जीवनामध्ये कोणीतरी पीपल म्हणजे तुमचा हजबंड असेल किंवा कोणी जी व्यक्ती तुमच्या घरामध्ये असेल ज्यांनी तुम्हाला खूप जास्त अहंकार दाखवलेला आहे, नात्यामध्ये तुम्ही लव्ह रिलेशनशिपमध्ये असाल तरीसुद्धा त्यांनी तुम्हाला धोका दिलेला आहे, तुमचा विश्वासघात केलेला आहे, तुमचं मन दुखावलेलं आहे, तुम्हाला त्यांनी त्रास दिलेला आहे, अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. मागील काही काळापासून त्यांनी तुम्हाला खूप जास्त एक प्रकारे सतावलेलं आहे, तुमच्या मनाला त्यांनी समजून घेतलं नाही. एक प्रकारे ह्या व्यक्तीने खोट्या अहंकारापायी इमॅच्युरिटी नात्यामध्ये दाखवलेली आहे. कुठेतरी तुम्ही परमेश्वराला, एंजल्सला न्याय मागत आहात, पॉझिटिव्हिटीमध्ये आहात सध्या तुम्ही, अँड एंजल्सला तुमच्या जीवनामध्ये हे काही जे गोष्टी घडत आहेत तर त्याविषयी न्याय मागत आहात, अशी ही एनर्जी आहे. तसेच कम्युनिकेशन इथून पुढचं जे असणार आहे ते पॉझिटिव्ह असावं या संदर्भामध्ये ही एनर्जी आहे. तसेच किंग ऑफ पेंटिकलची एनर्जी येथे इंडिकेट करत आहे काही फायनान्शियल इश्यूसुद्धा तुमच्या जीवनामध्ये दिसून येत आहेत. ओके, असू शकतं काहींच्या नात्यामध्ये गेल्या काही 5 वर्षापासून थोडंसं फायनान्शियल दृष्ट्यासुद्धा काही आर्थिक अडचणीसुद्धा आहेत, एक मजबुरी आहे, लाचारीसुद्धा तुमच्या जीवनामध्ये मागील काही काळापासून सुरू आहे. मे बी काहींना हेल्थ इश्यू असतील, आरोग्याच्या तक्रारीही येथे दिसून येत आहे. बट तुम्ही इम्प्रेस आहात, सो तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त एक प्रकारे पॉझिटिव्हिटीकडे जाण्याचा प्रयत्न करतात, साफ मनाचे आहात, प्युअर सोल आहात, तसेच एक व्हाईट ओरा तुमचा दिसून येत आहे. अँड मागील ज्या काही गोष्टी घडल्या त्या संदर्भात येथे दिसून येत आहे तुमच्या मनामध्ये संताप आहे, एक प्रकारे राग आहे, कारण की तुम्ही इतरांसाठी खूप काही गोष्टी केलेल्या आहात, नेहमी सतत दुसऱ्यांसाठी मदतीचा हात पुढे केलेला आहे, तुम्ही कधीही दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवली नाही, स्वतःसाठी जगत आलात, तसेच त्याचबरोबर इतरांसाठीही कार्य करत आलात, कष्टही भरपूर घेतलेत, तसंच इतरांशीही सुसंवाद ठेवलात, काही ताळमेळ तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न सतत करत असतात, नेहमी अडचणींना दूर करून इतरांच्या अडचणी सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करत असता. असू शकतं तुमच्या जीवनामध्ये इतरही काही गोष्टींचा तुम्हाला बर्डन असेल, त्रास असेल, तरीसुद्धा तुम्ही त्याला दूर करून तुमच्या सोबत इतरांचाही फायदा व्हावा नेहमी याचाच विचार तुम्ही करत असता. तर असू शकतं मागील काही काळापासून खूप जास्त निगेटिव्ह पीपल्स तुमच्या जीवनामध्ये होते, तुमच्या पार्टनरनेही तुमचं मन खूप जास्त दुखावलेलं येथे दिसून येत आहे, परंतु आता चेंजेस होत आहे, ब्रह्मांडामध्ये आपल्याला बदल होताना दिसून येत आहेत.
पाहूया या बाबतीमध्ये आपल्याला डिवाइन काय गाईड करता येईल, जे की तुमच्या आर्थिक अडचणी आहेत, तुम्हाला तुमच्या रिलेशनशिपमध्ये सुद्धा प्रॉब्लेम्सला फेस करावं लागलं, तुमच्या लव्ह लाईफमध्ये सुद्धा तुम्हाला खूप जास्त त्रास झाला. तर पाहूया या बाबतीमध्ये आपल्याला डिवाइन काय गाईड करतंय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. ओके, तर येथे दिसून येत आहे आतापर्यंत तुम्ही ज्या खऱ्या प्रेमासाठी इतक्या दिवस तुम्ही तरसत होता, तुम्हाला वाटत होतं तुमच्या जीवनामध्ये प्रेम नाही आहे, तुमच्यावरती कुणी प्रेम करणारं नाही आहे, तुमच्या जीवनामध्ये रिलेशनशिपमध्ये नात्यामध्ये प्रेम नाही आहे. असू शकतं तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त अशी एक टॉक्सिक पीपल होता, तुमच्या जीवनामध्ये असा एक व्यक्ती होता जो कार्मिक होता. अँड इथून पुढे दिसून येत आहे की आपल्याला दिसून येईल असे पीपल्स तुमच्या जीवनातून निघून जात आहे. एक डिवाइन लव, एक पास्ट लाईफ कनेक्शन तुमच्या जीवनामध्ये एंटर होत आहे. मे बी असू शकतं काहींच्या जीवनामध्ये ते ऑलरेडी एक्झिस्ट करत आहे, म्हणजे आहे सध्या. तर एक डिवाइन लव तुम्ही अट्रॅक्ट करत आहात, तुमच्याकडे ते धावत येत आहे. तसेच काही लव ऑफर्स, मॅरेज रिलेटेड ऑफरही तुमच्याकडे येताना आपल्याला दिसून येत आहे. तसेच दिसून येतं द चॅरियटचं कार्ड इंडिकेट करते काही ट्रॅव्हलिंग होत आहे, कोणीतरी डिवाइन लव तुमच्याकडे येत आहे. पास्ट लाईफची एनर्जी असू शकते ही, काहींच्या जीवनामध्ये त्यांचे पास्ट लाईफ रिलेशनशिपसुद्धा येताना दिसून येत आहे. मे बी काहीच्या जीवनामध्ये Soulmate, ट्विन फ्लेमची सुद्धा एंट्री होताना आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading and दिसून येतं हे सर्व जे काय आहे व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड इंडिकेट करतं आहे. पास्ट लाईफशी निगडीत काही गोष्टी आपल्याला येथे दिसून येत आहे. व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड आपल्याला नेहमी इंडिकेट करत असतं की हा समय का पहिया आहे, हे समय का पहिया आहे, हे कालचक्र आहे जे फिरत असतं नेहमी. सो काही पास्ट लाईफची एनर्जीसुद्धा दिसून येत आहे जी तुमच्या लवशी निगडीत आहे, तुमच्या प्रेमाशी निगडीत आहे. डिवाइन लव येत आहे तुमच्या जीवनामध्ये, मे बी ते ट्विन फ्लेम्स कनेक्शन असू शकतं. So claim it this reading and सेलिब्रेशनही येत आहे. हे जे प्रेम तुमच्या जीवनामध्ये येत आहे ते तुमच्या जीवनामध्ये सेलिब्रेशन घेऊन येत आहे. Because आपल्याला माहिती आहे तुम्ही इतक्या दिवस खूप जास्त एका अशा नात्यामध्ये होतात, कार्मिक रिलेशनशिपमध्ये होतात की ज्यांनी तुम्हाला फक्त दुःख, त्रास आणि मेंटल हॅरॅसमेंट अँड टॉर्चरच केलेलं येथे दिसून येत आहे. The hero एम्पररची एनर्जी तुमच्या जीवनामध्ये येत आहे. ही व्यक्ती जी आहे ती सतत तलवार घेऊन का उभी असते? कारण की हिच्या मनामध्ये सतत काही ना काहीतरी द्वेष, राग, अहंकार, इगो, तसेच सतत दुसऱ्याला हार्मफुल म्हणजे सतत दुसऱ्याला त्रास देण्याची प्रवृत्ती, अशा प्रकारची ही एनर्जी आहे. बट he energy तशी नाही आहे. जी व्यक्ती आता तुमच्या जीवनामध्ये एंटर करणार आहे ती एनर्जी खूप जास्त प्रौढ आहे. प्रौढ म्हणजे मॅच्युअर आहे, मॅच्युरिटी आहे त्याच्याकडे. तर हा पण एका चांगल्या पदावरती बसलेला व्यक्ती आपल्याला दिसून येत आहे. सो डिवाईनने तुम्हाला ह्या व्यक्तीला तुमच्यासाठी निवडलेलं आहे, because हे तुमच्या नशिबामध्ये लिहिलेलं आहे. तुमच्या नशिबामध्ये, तुमच्या डेस्टिनीमध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्याच गोष्टी घडताना येथे आपल्याला दिसून येत आहे. एम्पररची एनर्जी तुमच्या जीवनामध्ये एका अशा व्यक्तीला सेंड करत आहे, पाठवत आहे, जे की खूप जास्त मॅच्युअर आहे, दुसऱ्यांचा विचार करणारा आहे, सतत लव्हेबल आहे, एनर्जेटिक आहे. किंवा काहींच्या बाबतीमध्ये त्यांनी जर काही एक्झाम वगैरे दिली असेल, करिअर रिलेटेड असेल, तर त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकारचं पदप्रतिष्ठासुद्धा मिळताना त्यांना येथे दिसून येत आहे. ग्रहांचं हे जे काही परिवर्तन आहे ते तुमच्या जीवनामध्ये धन घेऊन येत आहे. मातेचा, कुलदेवतेचा, महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या जीवनामध्ये घेऊन येत आहे. So claim it this reading, because आत्ताच संध्याकाळी एक गाय व्हाईट कलरची, पांढऱ्या कलरची आली होती. सो मी तिला म्हणजे तिची पूजा वगैरे केली अँड तिला खाऊ घातला आणि ती गेली. सो असंही असू शकतं की काहींच्या जीवनामध्ये समृद्धता येत आहे, शांतता येत आहे. White colour is indicate to peace, म्हणजे शांतता येत आहे. एक प्रकारचं सौहार्द, एक प्रकारचं हार्मोनियस रिलेशनशिप त्यांच्या जीवनामध्ये येत. हार्मोनियस रिलेशनशिप म्हणजे एक सुसंवाद, एक चांगल्या प्रकारचं नातं त्यांच्या जीवनामध्ये येत आहे. बट मला येथे एनर्जी अशी जाणवत आहे की त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा ट्विन फ्लेम जो आहे तो एंटर करत आहे. सो हे दोन कार्ड येथे इंडिकेट करत आहे की divine love and twin flame connection. So नक्कीच तुमच्या जीवनामध्ये ट्रॅव्हलिंग होत आहे, काही जर्नी तुमची सुरू होत आहे. काहींच्या जीवनामध्ये Soulmateची सुद्धा एंट्री होऊ शकते, काहींच्या जीवनामध्ये ट्विन फ्लेमची एनर्जी आहे. तर नक्कीच मॅरेज रिलेटेड जे काही तुमचे इश्यू होते ते सुद्धा दूर होताना दिसून येत आहे. आर्थिक अडचणीसुद्धा पुढील काही काळामध्ये आपल्याला दिसेल की दूर होताना दिसून येत आहे, कारण की तुमच्या बाजूने आता खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस होताना आपल्याला दिसून येत आहे. ग्रहांचं परिवर्तन तुमच्याही जीवनामध्ये परिवर्तन घेऊन येताना दिसून येत आहे. कारण की आपल्याला माहिती आहे ब्रह्मांडामध्ये आपल्याला वाटतं इकडं एक दिवस झाला आहे, एक महिना झाला आहे, एक साल झाले, पण तिकडं नाही, तिकडं तर मिनटावरती सगळे. आपल्याला वाटतं आपण 10 वर्ष जगलो, परंतु वरती जे आहे ते 10 वर्षाचा कालावधी म्हणजे त्यांच्यासाठी एका दिवसाचा कालावधी असू शकतो. सो कमी आहे खूप, परंतु येथे आपण ह्या टाईममध्ये अडकलेलो आहोत. सो हे सगळं ड्रामा सुरू आहे अँड ह्या ड्रामामध्ये जसं प्रकारे लिहिलेलं आहे तशाच प्रकारे गोष्टी घडत जातात. मागील जन्माच्या सुद्धा एनर्जी आपल्या जीवनामध्ये एंटर करत असतात आणि त्यानंतरच आपल्या जीवनामध्ये चेंजेस व्हायला लागतात. हे डिव्हाइन लव्ह तुमच्या जीवनामध्ये चेंजेस घेऊन येत आहे, बदल घेऊन येत आहे, तुमच्यासाठी एक स्पिरिच्युअलिटीकडे तुम्हाला घेऊन जाणारं ते असणार आहे. असू शकतं मागील काही काळामध्ये तुम्हाला नकार मिळाला असेल, तुम्हाला रिजेक्टेड you feel, तुम्हाला नकार दिलाय असं तुम्हाला वाटत असेल, परंतु हे जे डिवाइन लव तुमच्या जीवनामध्ये येत आहे, एक पवित्र नातं तुमच्या जीवनामध्ये येत आहे, ते तुम्हाला आता एका उच्च शिखरावरती घेऊन जात आहे, एका अशा स्टेजवरती तुम्हाला घेऊन जात आहे जेथे मान सन्मान प्रतिष्ठा याचबरोबर सत्ता संपत्ती ऐश्वर्यही मिळताना दिसून येत आहे. So claim it this reading because तुमच्या जीवनामध्ये धन ऐश्वर एक प्रकारची सत्ता येत आहे. So claim it this reading. तसेच दिसून येते रेड कलर आहे, मंगळाची एनर्जी, हे साल पण मंगळाचं आहे. मी तर किती माझ्या रिडिंगमध्ये सांगितलेलं आहे की ही मंगळाची एनर्जी आहे. ह्या वर्षामध्ये वादविवाद होणार, या वर्षामध्ये भांडणं होणार, या वर्षामध्ये युद्ध होणार, त्याचबरोबर प्रोग्रेसही होणार. कशामध्ये? स्पिरिच्युअलिटीमध्ये प्रोग्रेसही होत आहे. सो तुम्ही ट्रॅव्हल करत असाल, ट्रॅव्हलिंग करून कुठे जात असाल किंवा तुमच्या जीवनामध्ये कोणीतरी ट्रॅव्हल करून येताना येथे दिसून येत आहे. सेलिब्रेशनचं कार्ड आहे. तुम्ही जी काही गुरुभक्ती केली, जी काही तुमची सेवा झालेली आहे मातेच्या बाबतीमध्ये, कुलदेवतेच्या बाबतीमध्ये, त्याचंही तुम्हाला योग्य फळ मिळताना दिसून येत आहे. मे बी असू शकतं तुम्हाला इथून मागे काही बाबतीमध्ये नकार मिळालेला असेल, त्रास झाला असेल तुम्हाला, कोणीतरी तुम्हाला दूर केलं असेल, असं एक टॉक्सिक पीपल तुमच्या जीवनामध्ये होता तर तो नक्कीच येथे निघून जाताना आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading. जय मा अंबे, जय मा दुर्गे, जय मा काली, जय Mata Mahalaxmi म्हणूनही तुम्ही येथे कमेंट करू शकता. ओके, तर जस्टिस मिळत आहे. मी तर आताच तुम्हाला बोलले की तुम्हाला खूप जास्त त्रास झाला ह्या व्यक्तीमुळे, खूप जास्त तुम्हाला दुःख मिळालं, त्रास झाला, तुम्हाला रिजेक्टेड फील केलं गेलं नाही, मी तुम्हाला कमी लेखलं गेलं, तुमच्या क्षमतांना इथे कमी लेखलं गेलं, परंतु जस्टिस मिळत आहे तुम्हाला. एनर्जी मंगळाची आहे. सो हनुमान बाबाही तुमच्या पाठीशी आहेत, त्यांनी तुम्हाला इथे जस्टिस देण्याचं ठरवलेलं आहे. तराजू जो आहे तो आता समसमान झालेला आहे, म्हणजे इथे आता न्याय मिळत आहे. तर ग्रहांकडूनही तुम्हाला न्याय मिळत आहे. अचानक चेंजेस होतील तेही तुम्ही पाहाल. तुमच्या नात्यामध्ये चेंजेस होतील, तुमच्या जीवनामध्ये चेंजेस होतील. तसेच पास्ट लाईफचे म्हणजे भूतकाळाचे, भूतकाळ म्हणजे मागील जन्माचे नाते तुमच्यासमोर येण्याचे खूप जास्त चान्सेस येथे दिसून येत आहे. Because this card is not normal card, because it's a major arcana, major आर्कानामधील card आहे. सो दिसून येते तुमच्या जीवनामध्ये आपल्याला पास्ट लाईफ रिलेटेड रिलेशनशिप दिसून येत आहे, एक उच्च पद तुमच्या जीवनामध्ये मिळताना दिसून येत आहे. सो ग्रहांचं जे हे परिवर्तन आहे तुमच्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्हिटी घेऊन येत आहे, न्याय तुम्हाला मिळत आहे, जस्टिस तुम्हाला मिळत आहे. हे इगोइस्टिक लोक जे होते तुमच्या जीवनातून तर ते दूर निघून जात आहे.
तर दिसून येते काही काळापासून खूप जास्त जी आर्थिक अडचणी होत्या, आर्थिक अडचणी दूर होऊन एक समृद्धता तुमच्याकडे येत आहे. आर्थिक अडचणी दूर निघून जात आहेत. हेल्थच्या रिलेटेड जे काही प्रश्न होते तेही दूर निघून जात आहे, संपत आहे, संपुष्टात येत आहे. आरोग्याच्या तक्रारीही दूर होत आहे. परमेश्वराचा तुम्हाला मदतीचा हात मिळताना दिसून येत आहे. तुमच्या आजूबाजूचे सुद्धा काही लोक तुमच्या बाबतीमध्ये आता पॉझिटिव्ह विचार करताना दिसून येत आहे. मे बी त्यांनी मागील काही काळामध्ये तुमच्या बाबतीमध्ये निगेटिव्ह विचार केला, परंतु आता त्यांनाही तुमचं महत्त्व कळणार आहे, कारण की तुम्ही आता एका वेगळ्या स्टेजला जात आहात. इतर लोकांचंही सहकार्य तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये मिळताना आपल्याला दिसून येत आहे. वादविवाद होते, संघर्ष होते, टॉवर मुवमेंटसुद्धा येऊन गेलेला आहे तुमच्या जीवनामध्ये, because negative energy होती. परंतु आता हे जे काही साल तुम्हाला घेऊन जात आहे ते कुठे घेऊन जात आहे? स्पिरिच्युअलिटीकडे. आध्यात्मिक जागृती ही तुमची खूप चांगल्या प्रकारे होत आहे, जी तुम्हाला ह्या टॉवर मुवमेंटमधून, दुःखदायक घटनामधून, प्रसंगामधून बाहेर काढत आहे, संघर्षामधून बाहेर काढत आहे. जी काही निगेटिव्हिटी होती ती दूर निघून जात आहे. So claim it this reading, it's a very positive and तुम्ही जे काही युद्ध आहेत ते तुम्ही जिंकणार आहात. So claim it this reading, it's a very positive sign for you. So divine तुमच्यासोबत आहे, डिवाइन नेहमी तुम्हाला साथ देत आहे. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. ज्यांना ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, गायडन्स हवा आहे, त्यांनी नक्की मला WhatsApp वरती कॉन्टॅक्ट करा अँड काउन्सिलिंगसाठीही WhatsApp वरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. So thank you so much. हे राशींचं परिवर्तन तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धता घेऊन येत आहे, उच्च पद घेऊन येत आहे, तसेच मागील जन्माचे नातेसंबंधसुद्धा तुमच्या जीवनामध्ये एंटर करत आहे. So thank you so much.